नमस्कार, मी प्राची आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. प्रकाश आंबेडकर यांचा वंचित बहुजन आघाडी हा पक्ष जेव्हा केव्हा लोकसभेच्या मैदानात उतरतो तेव्हा तिथल्या मतपेटीवर त्याचा धक्कादायक परिणाम होतो. गेल्या काही दिवसात वंचित बहुजन आघाडी चर्चेत आहे, कारण त्यांनी महाविकास आघाडीसोबत हात मिळवणी न करता स्वबळावर आपला संसार थाटण्याचा निर्णय घेतला. मध्येच पत्रकार परिषद घेऊन आपण जरांगे पाटील यांच्यासोबत तिसरी आघाडी उभी करणार असल्याच्या बाता केल्या, मात्र जरांगेंनी ती आघाडी नाकारली. यातच त्यांनी दोन वेळेस मिळून अकरा उमेदवारांची यादी जाहीर केली. परंतु आता वंचित बहुजन आघाडीने आपली तिसरी यादी जाहीर करून राज्याच्या राजकारणात एक वेगळाच ट्विस्ट आणला आहे. त्यांचं हे पाऊल काही उमेदवारांच्या पोटात गोळा आणणारा आहे, तर काही उमेदवारांसाठी धोक्याची घंटा आहे. तर मंडळी, महाराष्ट्रातील वंचित बहुजन आघाडी पक्षाने लोकसभेच्या निवडणुकीसाठी मंगळवारी त्यांच्या उमेदवारांची तिसरी यादी जाहीर केली. पक्षाने तिसऱ्या यादीत पाच उमेदवारांची घोषणा केली आहे आणि याच यादीत छत्रपती संभाजीनगरचे नाव सुद्धा आहे. विशेष म्हणजे छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे माजी नगरसेवक अफसर खान यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. अफसर खान यांनी मंगळवारी सकाळी काँग्रेसमधून वंचितमध्ये प्रवेश केला आणि रात्री उमेदवारी जाहीर करण्यात आली. एकतर आधीच छत्रपती संभाजीनगर इथल्या राजकारणामुळे चर्चेत आहे, त्यातल्या त्यात आधीच तिहेरी लढत होणाऱ्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आता चौरंगी लढत होणार असल्याचं निश्चित झालंय. मात्र ज्या एम I एमने दोन हजार एकोणावीसच्या लोकसभेत विजयाचा धुरळा उडवला, त्याच एम I am साठी दोन हजार चोवीसची निवडणूक आता अडचणीची झाली आहे. कारण संभाजीनगरमध्ये एम I am आणि इमतीयाज जलील यांना शह देण्यासाठी प्रकाश आंबेडकरांनी अफसर खान यांना मैदानात उतरवल्याची चर्चा आहे. खरं तर एक दोन दिवसांपूर्वीच इमतीयाज जलील यांनी माध्यमांसमोर प्रकाश आंबेडकरांना साथ घातली होती. मागच्या लोकसभेला एम I एमच्या विजयात वंचित बहुजन आघाडीचा मोठा वाटा होता. यावर्षी एम I am Vanchit Bahujan आघाडीला पूर्णपणे पाठिंबा देईल असे जाहीर वक्तव्य इमतीयाज जलील यांनी केले. त्यानंतर लगेच वंचितने संभाजीनगरसाठी उमेदवार जाहीर केला, पण यातही मुस्लिम उमेदवार देत आंबेडकरांनी एक वेगळीच खेळी केली. कारण दोन हजार एकोणावीसच्या लोकसभेला एम I am आणि वंचित आघाडीमध्ये युती होती. त्यावेळेस युतीमधील सर्वच उमेदवार जिंकून आणण्यासाठी वंचितने पराकोटीचे प्रयत्न केले. मात्र याच वेळी एम I एमने संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ सोडला तर इतर मतदारसंघात वंचितला साथ दिली नसल्याचा आक्षेप निवडणुकीच्या निकालानंतर प्रकाश आंबेडकरांनी घेतला. त्यामुळेच राज्यात जलील सोडता एकही उमेदवार एम I एमचा निवडून आला नाही. स्वतः प्रकाश आंबेडकर यांना देखील पराभवाचा सामना करावा लागला.
त्यामुळे मागील लोकसभा निवडणुकीचा बदला घेण्यासाठी आणि राज्यातील एम I एमच्या एकमेव खासदाराचा पराभव करण्यासाठी वंचितने अफसर खान सारखा चेहरा शोधून काढल्याच्या बातम्या सध्या माध्यमांमध्ये फिरता आहेत. अफसर खान यांच्या उमेदवारीने संभाजीनगरमध्ये इमतीयाज जलील यांना नेमका कशा प्रकारे पराभवाचा सामना करावा लागू शकतो? मुळात मुस्लिम समाजाची इथे बऱ्यापैकी एकी असताना इथे दुसरा मुस्लिम उमेदवार उभाच कसा राहिला? आणि तिसरा आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे यामुळे इथे मतांचे विभाजन कसे होणार? या सगळ्यांची उत्तरं आपण आज जाणून घेणार आहोतच. पण त्याआधी वंचित बहुजन आघाडीचे अफसर खान आहेत तरी कोण आणि त्यांची राजकीय कारकीर्द कशी आहे हे आपण समजून घेऊयात. तीन वेळा महापालिकेत नगरसेवक, विरोधी पक्षनेता आणि स्थायी समितीचे सभापतीपद हीच अफसर खान यांची राजकारणातली ओळख आहे. अफसर खान यांचे नाव अनेकदा शहरातील अवैध धंद्यांमध्ये जोडले गेलेले आहे. त्यामुळे ते एम I एमच्या इमतीयाज जलील यांना कितपत डॅमेज करू शकतात यावर संभाजीनगरमधील चित्र अवलंबून असणार आहे. दुसरीकडे दोन मुस्लिम उमेदवार निवडणुकीत उभे राहिल्याने याचा थेट फायदा shivsena ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे यांना होण्याची दाट शक्यता आहे. अर्थात अजून महायुतीचा उमेदवार जाहीर होणं बाकी आहे, तरी सुद्धा चंद्रकांत खैरेंसाठी अफसर खान यांची उमेदवारी सकारात्मक मानली जात आहे. विशेष म्हणजे इमतीयाज जलील आणि अफसर खान यांच्यातील वाद हा सर्वश्रुत आहे. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभेनंतर औरंगाबादमध्ये चांगलाच राजकीय राडा झाला होता, कारण इमतीयाज जलील यांनी चिरडून मारण्याची धमकी दिल्याचा आरोप अफसर खान यांनी त्यांच्यावर केला होता. याबाबत त्यांनी औरंगाबाद पोलीस आयुक्तांना तक्रार देखील केली होती. तेव्हापासून अफसर खान आणि इमतीयाज जलील यांच्यात कुरबुरी चालूच आहेत. नेमका हाच फायदा घेऊन आंबेडकरांनी अफसर खान यांना उमेदवारी दिली. आता अफसर खान यांच्या एंट्रीने मतविभाजन कसे होऊ शकते हे लक्षात घ्यायचे झाल्यास दोन हजार एकोणावीसचा संदर्भ आपल्याला घ्यावा लागतो. दोन हजार एकोणावीस मध्ये खान विरुद्ध बान अशी लढत असताना हर्षवर्धन जाधव यांनी केलेल्या कुरघोडीमुळे खैरे यांच्या पारड्यातील मतं त्यांनी घेतली आणि मतांचे विभाजन होऊन खैरेंना पराभवाचा स्वीकार करावा लागला. विशेष म्हणजे फार कमी फरकाने खैरेंना पराभव स्वीकारावा लागला, त्यामुळे हा पराभव नक्कीच त्यांच्या जिव्हारी लागला होता. गेल्या वेळी इमतीयाज जलील यांना तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे त्र्याहत्तर आणि खैरेंना तीन लाख त्र्याऐंशी हजार एकशे शहाऐंशी मतं पडली होती. म्हणजेच फक्त पाच हजार एकशे सत्याऐंशी एवढाच फरक या दोघांमध्ये होता. तसं बघायला गेलं तर अगदी काठावर फास झालेले विद्यार्थी म्हणजेच इमतीयाज जलील असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणूनच यावेळी इम्तियाज जलीलांसाठी ही परीक्षा अवघड असणार आहे हे मात्र निश्चित. या लोकसभा मतदारसंघाचा आतापर्यंतचा इतिहास बघितला तर इथे हिंदू विरुद्ध मुस्लिम म्हणजेच खान पाहिजे की बान या मुद्द्यावर निवडणुका लढल्या गेल्यात. खान पाहिजे की बान या जोरावर शिवसेनेने या मतदारसंघातून तब्बल सहा वेळा विजयाचा छटकार लावला आहे. मात्र यावर्षी पहिल्यांदाच खान विरुद्ध खान सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे.
तसं बघायला गेलं तर प्रकाश आंबेडकरांना मानणारा दलित समाज पूर्णपणे अफसर खान यांच्या पाठीशी उभा राहील, ज्यामुळे वंचितला विजय मिळाला नाही तरी इमतीयाज जलील यांना दुसऱ्यांदा खासदार होण्यापासून रोखण्याची प्रकाश आंबेडकरांची खेळी यशस्वी ठरू शकते. दुसरीकडे दोनच दिवसांपूर्वी हर्षवर्धन जाधव यांनी मी पुन्हा संभाजीनगरच्या लोकसभा रिंगणात उतरणार असल्याचे संकेत दिले आहेत. त्यामुळे खैरे यांचं पारडं जड असू शकतं असं म्हणायला गेलं तर योग्य ठरणार नाही. म्हणूनच खैरे असो की इमतीयाज जलील हे दोघेही सध्या डेंजर झोनमध्येच आहेत असं आपण म्हणू शकतो. आता हे सगळं राजकीय गणित बघून महायुती कोणाला उमेदवारी जाहीर करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. राजकारणाच्या याच आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे. कुठेही जाऊ नका, पाहत रहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.